गो. तर मित्रांनो आता आपण मित्रांनो स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे. मित्रांनो
तुम्ही ते सत्संग.
फायनली आपण नो व्ह्यू तुम्ही बघू पोहायला नाही ते लोक. मित्रांनो स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. तर आपण गावी तर आलेलो आहोत, तर गावावरूनच एक हिडन प्लेस आहे, तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये, बघू शकता तुम्ही. तर आता आपण निघालो आहे गावातून, सो चलो let's go. मित्रांनो सर्वजण रेडी, चलो जाऊया, गो. तर मित्रांनो आता आपण निघालो आहोत. कमी पडत होती म्हणून आम्ही एक गाडी आता घेतलेली आहे. इकडनं आता आम्ही चाललोय. हिडन प्लेस तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. चलो let's go let's go let's go let's go. Public public public. आज बघू शकता, आज पूर्ण क्लायमेट बघा. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्याच पर्वतरांगामध्ये आपण चाललो आहोत. आज क्लायमेट तर खूप भारी आहे, पूर्ण भारी क्लायमेट. ब्लॉग मध्ये पण तुम्हाला बघायला फंटर फंटर क्लायमेट व्ह्यू बघा, व्ह्यू. तर मित्रांनो क्लायमेट क्लायमेट क्लायमेट. अर्धी मंडळी पुढे गेलेत आणि आपण पाठी पाठी. काय हो, let's go let's go. Public शकता इकडनं धबधबे छोटे छोटे नाही मोठे आहेत, लांब तुम्हाला दिसत. आणि या साईडला पूर्ण आल्यावरती तुम्हाला इकडनं लेफ्ट मारायला लागेल. आणि आम्ही गाव आमचं raigad मध्ये असल्यामुळे इकडनं आम्ही लेफ्ट मारली. आम्ही विल्यामध्ये पोहोचलेलो आहे, raigad मधील विला विला या गावात पोहोचलेलो आहे.
पेट्रोल पंप पण आहे.
इकडनंच
हायवे मारून जाऊ आधी.
जाऊया, चला. तर मित्रांनो हाच रस्ता माणगावला जातो, माणगाव नाही सॉरी पुण्याला जातो. माणगावला राईट साईडला, इकडनं आपण घुसलो ना राईट साईडला माणगावला जातो आणि हा रस्ता पूर्ण पुण्याला जातो.
आता पेट्रोल वगैरे भरतोय, पेट्रोल पंपावरती आहोत. इकडनाच हा रस्ता माणगाव साईडला, माणगाव नाही सॉरी पुण्या साईडला, आणि तिकडनं पहिलावाला राईट होता तो माणगावला जातो. चलो, क्लायमेट खूप सुंदर झालेलं आहे. आता पेट्रोल वगैरे भरलं, आता आम्ही इकडनं निघालोय. थोडी भूक पण लागले, थोडं नाश्ता वगैरे करूया, नंतर इकडनं जाऊया मेन स्पॉटवरती. चलो, बंद आहेत मित्रांनो त्या साईडला, बघूया. इकडे एक चालू दिसतोय, बघूया. चलो, नशीब एक तरी भेटला. नाश्ता वगैरे करून नव्हता आलो, तर नाश्ता वगैरे करूया आता, नंतर मग जाऊया आपण मेन स्पॉटवरती. बघू शकता इकडे या साईडला तुम्हाला ऊन दिसेल आणि या साईडला पूर्ण पाऊस वगैरे आहे पूर्ण. तिकडे त्या साईडला ऊन आहे पूर्ण. आता नाश्ता वगैरे करूया. समोरच व्ह्यू तुम्ही बघू शकता, पाऊस पडतो, हिरवागार निसर्ग. तर मित्रांनो आता नाश्ता वगैरे केला, आता आपण इकडनं निघूया मेन स्पॉटला. चलो जाऊया आता. आता नाश्ता वगैरे केला, आता आम्ही निघालोय. एक रस्ता कोलाडला जातो निजामपूरला आणि इकडनं मानगावला, वरती आहे बोर्ड. तर चलो, गणपती बाप्पा मोरया. raigad सरळ रस्ता, फुल सरळ रस्ता एकदम. रस्त्यात काम वगैरे चालू आहे. हो, कंपनी आहे मोठी आहे एकदम, MIDC वगैरे. तासगाव, तासगाव सॉरी तासगाव नाही तासगाव, तासगाव लागेल. तासगाववरून सरळ रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपले लाल परी रायडर मंडळी, जरा जरा रायडर हा
पुण्यावरून आले.
दोन्ही साईडला कडापे. मित्रांनो जिथे कडापे या साईडला आहे, सो तिकडनं जाऊया आता.
पण असता.
तिकडनं आता आम्ही कडापे गावात पोहोचलेलो आहोत.
तुम्ही ते सत्संग ना त्या पाचच्या रोडला गेला ना, हळूहळू जावा असं झालं.
हा इकडनं गाडी पार्किंग करून आता मग तुम्हाला थोडं 5-10 मिनिटाच्या अंतरावरती चालत जावं लागेल. इकडनं छोटा कच्चा रस्ता लागेल. सो इकडनं आता पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे जास्त काही क्लिप घेता येत नाहीत. तुम्हाला आता मेन व्ह्यूज दाखवतो पुढे गेल्यावरती. पार्किंग गाडी केली, रिटर्न. रस्ता चुकलेत मंडळी, रस्ता नाही माहिती. हा गावात राहतो, याला पण नाही रस्ता माहिती हो. काय बोलणार. मेन रोडून आतमध्ये शिरल्यानंतर तुम्हाला वांदिर लेक सारखा कच्चा लेक लागेल. कच्चा रोड आहे, इथे पार्किंग वगैरे करू शकता या साईडला. इकडनं तुम्हाला ट्रॅकिंग करत 5-10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. चलो,
खड्डा आहे ना खाली.
पाणी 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 पाणी. 2 मिनिटाच्या अंतरावरती आपण पोहोचणार आहोत वॉटरफॉलला. तो चलो, दोन रस्ता आहेत, एक गावातून एक आहे, हा त्याच गावात राहतो. एक गावातून रस्ता आहे आणि एक बाहेरून रस्ता आहे. तर आता मी बाहेरून रस्ता आहे तिकडनं आलो आहे. आतमधला गावातला रस्ता थोडा डेंजर आहे, थोडे गवत वगैरे वाढलेत, तो त्यामुळे तो रस्ता नाही आम्ही चूज केला. सो ह्या रस्त्याने आम्ही चाललो आहे. चलो let's go. मित्रांनो, इकडनं सीड आहे डेंजर, आरामात.
अरे तिथनं आले
आपण गडवरती वगैरे जातो ना त्या टाईप नाही, गडवरती ठीक असेल.
यार गीतवाद, आपण तिथनं आलो असं तर चांगला पडला असं.
काय बोलतोय, रस्ता व एकदम असा उभाच्या उभा आहे.
बाबा, असं असं चालावं लागतो. एक पाय, फक्त एक पाय, डायरेक्ट खाली खड्डा आहे.
तर सीड्या आहेत नॉर्मल.
हा बघ, एवढा इथून टर्न आहे असा, खाली डायरेक्ट खड्डा.
सो चलो चलो चलो,
मग सुद्धा खाली चिपकून चिपकून चालायला लागतो.
ठीक आहे, नॉर्मल आहे.
चिपकून चालायला जागाच नाही, खाली बसून.
शिड्या होत्या पहिला, आता थोड्या सुटल्यात.
उबड खाबड झालं.
तुझं नाव काय?
हा बघ, असा एक पाय राहील एवढीच जागा
आर्यन.
आर्यन.
आहे.
आर्यन भाई आपल्याला घेऊन चाललाय.
एक पाय राहील ना, अशी एवढीच उतरायला जागा आहे.
चलो
तुला जरा काढ खाल एक व्हिडिओ माझा.
चले, चलो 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 चलो, let's go public.
किती वेळ आला?
थोडासा हलकशी झलक तुम्हाला दिसत असेल. चलो, पाऊस कमी आहे त्यामुळे तुम्हाला थोडं व्ह्यू दाखवता येते. मग अशी गाडीवर येताना थोडं पाऊस होतं, थोडा रस्ता पण मग अशी चुकलेलो. आता रस्ता तर आपल्याला माहिती आहेत, तिकडचेच आपले दोघं तिघं जण आपल्याला मंडळी भेटलेत. सो चलो आता जाऊया त्यांच्यासोबत. हो, इकडनं चालू होत आहे, म्हणजे वरून पूर्ण व्ह्यू येतं, वरून पूर्ण पाणी चालू होतं. सो इकडनं आता जाऊया वरती, अजून वरून पूर्ण व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल. व्ह्यू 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 कमाल असं व्ह्यू.
पाय स्लिप होतो.
काय स्लीप होतात ना. नो, फायनली आपण डेस्टिनेशन कम्प्लीट. इकडे हा झाड होता, फेमस होता, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, तो झाड तुटलाय आता, एक झाड आहे नॉर्मल. चलो आता आपण जाऊया वरती अजून. नो व्ह्यू तुम्ही बघू शकता, हाच तो झाड आणि इकडेच पाणी वगैरे आहे. इकडनं वॉटरफॉल येते, पूर्ण खालीपर्यंत जातं पाणी, थोडं खोल आहे पाणी. हा मंडळी आपली चालले आतमध्ये. Let's go. हा असतो झाड, काय व्ह्यू दिसतोय, कमाल असा व्ह्यू आहे.
माझा फोटो घे मग चल हे
मित्रांनो सर्वजण एन्जॉय करताना तुम्हाला दिसतीलच. खूप खोल आहे पाणी. आपली मंडळी पण थांबली हा, पोहायला नाही ते लोक इकडे बसू शकतात. इकडे पण खूप सुंदर असं आहे, बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि ज्यांना पोहायला येते त्यांनी या साईडला जाऊ शकता.
जाऊ झाली आता कर.
मित्रांनो आपली मंडळी एन्जॉय करताना फुल एन्जॉय. हा वाय मस्ती मजा, खूप भारी व्ह्यू आहे. पाऊस पण आता चालू झालेला आहे, पाण्याच्या आवाजामध्ये आवाज नसेल येत पूर्ण. एन्जॉय एन्जॉय, मजा मस्ती, फुल धमाल.
हे सांग अबो आपले. तर सर्वजण एन्जॉय करताना दिसतीलच पावसामध्ये, पावसाच्या पाण्यामध्ये आणि धबधब्याच्या वॉटरफॉलमध्ये. खूप सुंदर असं व्ह्यू आहे. आता पाऊस चालू झालाय हळूहळू हलकासा. एक झाड इकडचा फेमस होता, तो तुटलाय आणि एक झाड आहे इकडे. या झाडावरनं सर्वजण उड्या वगैरे मारतायत, सर्वजण आनंद घेत आहेत. जो आपला ब्राह्मण भटजी आणि बाकीची मंडळी आहेत तिकडे. त्यांच्या बाय फेमस असा झाड, एक झाड तुटलेला आहे. एक झाडावरून सर्वजण एन्जॉय करताना, व्हिडिओ काढताना तुम्हाला दिसतीलच. हा त्या बाय और अमर बाय जा रे, दोघं जण जात आहेत. एकाने मारलेली आहे उडी, दुसरा जण रेडी. अमर बाय मार, पाणी बाहेर सर्व, अमर पाणी बाहेर. हा आम्हाला काढायला आला आणि स्वतः पाण्यात बसलेला आहे. चला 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 चलो भाई चलो, निघायचं ना, फोटो काढायचे त्यांना, फोटो काढायचे. तर मित्रांनो आता वॉटरफॉलवरनं आम्ही निघालोय. सो चाललोय आता इकडनं, आता निघालोय. थोडा पावसाचं क्लायमेट पण झालेलं आहे. मजा आली, खूप भारी व्ह्यू आहे, कमाल असा व्ह्यू आहे. तुम्हाला पण जर यायचं असेल तर raigad मध्ये हे प्लेस आहे, हिडन प्लेस. तुम्हाला मी लोकेशन तर देईलच वॉटरफॉलचं. खूप सुंदर आहे, मजा आली. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन एक परत एकदा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. चलो टाटा, बाय बाय.